महादेवी हत्तीनीला परत आणणारच, सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी, मनोज जरांगे पाटील. महादेवी हत्तीन मागे येणार, ती लोकांच्या भावनेशी जोडलेली आहे. आम्ही सर्व राज्यातील मराठा समाज त्यांच्या मागे उभं राहणार आहोत, त्यामुळे महादेवी परत येणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. ते SANGLI मध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि त्यासोबतच मी सायंकाळी त्या ठिकाणी जाणार आहे, तेथील परिस्थिती जाणून घेणार आहे. लोकभावनेचा आदर करत सर्व मराठा समाज महादेवीच्या मागे उभा राहणार असल्याचं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
त्याला काय नेला काय त्यांनी तिकडे दुसरे न्यायचे तर चाललो मी बी तिकडं चाललो आहे. हत्ती वापस येणार आहेत ना, मला वाटतं चार सहा वाजता काहीतरी सहा का सात वाजताचा वेळ आहे. आम्ही जाणार आहे आणि आम्ही सगळं राज्य त्यांच्या बाजूने उभा करणार आहेत. हत्तीनी माघारी येणार, कारण ती लोकांच्या भावनेशी जोडलेला जर विषय आहे. मी तिथं गेल्यावर समजून घेणार आहे, जास्त मला माहीत नाही, कारण मीडियाच्या बांधवासमोर माहीत नसणारी गोष्ट बोलणं योग्य पण नाही. मी तिथं गेल्यावर सगळं समजून घेणार आहे त्यांच्याकडून, पण लोकांच्या भावनेच्या सोबत आम्ही आहेत आणि शंभर टक्के त्यांना जी ताकद लागेल राज्यात ती पुरविणार आम्ही. हत्तीन मागं येणार, महादेवी मागं येणार म्हणजे येणार, आणि आपण ते आणू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.